नमस्कार, सिटी न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत महानगरपालिकेअंतर्गत येणाऱ्या प्रभाग नंबर 20 मध्ये. या प्रभागाचं नाव आहे सुतगिरणी आणि 30,775 लोकसंख्या असलेल्या या प्रभागामध्ये आता महानगरपालिकेच्या निवडणुकीची तयारी एकंदरीत सुरू झाली आहे. भावी उमेदवार म्हणा, माजी उमेदवार म्हणा, निवडणुकीच्या तयारीसाठी दमखमीने लागले आहेत. स्वतःला विजय मिळवण्यासाठी परिसरातील नागरिकांच्या भेटीगाठी, त्यांच्या समस्या ऐकून घेणे, त्यांच्या समस्यांचं निराकरण करणे, एकंदरीत हा सर्व तयारी उमेदवारांची चालू आहे. मात्र या प्रभागात काय समस्या आहे, तिथल्या नागरिकांचं काय म्हणणं आहे आणि आपल्या भावी नगरसेवकाकडून त्यांच्या काय अपेक्षा आहेत जाणून घेऊया. आज आपण आहोत महानगरपालिकेअंतर्गत येणाऱ्या प्रभाग नंबर 20 मध्ये. प्रभागाचं नाव आहे सुतगिरणी. नागरिकांचं म्हणणं आहे की परिसरात साफसफाई तर होते, मात्र साफसफाई होऊन जे ढिगार लावले जातात कचऱ्याचे, ते कचऱ्याचे ढिगार उचलल्या जात नाही, ते पसरून परत परिसरात गंदगी होते. कचऱ्याची गाडी तर नियमित येते, पण फक्त घरोघरी असणारा कचरा उचलते. जो परिसरात जमा करून ठेवलेला आहे सफाई कामगारांनी, तो कचरा उचलण्याची तसदी हे कामगार घेत नाहीत. तर इथले जे स्थानिक कामगार आहेत, तिथे एक छोटासा रोज नाश्त्याची गाडी लावली जाते, यांच्याच दुकानाच्या बाजूला तो कचऱ्याचा ढिगार लागला जातो आणि त्याच्यामुळे त्यांना आणि त्यांच्या ग्राहकांच्या स्वास्थ्यावर परिणाम होत आहे, अशी समस्या त्यांनी आपल्याजवळ सांगितलेली आहे. जाणून घेऊया.
कचरा ही यहाँ पर नहीं, बस ढेगार लगा देते, खाली उठाते नहीं, बाकी कोई समस्या नहीं हमारी।
हाँ, क्या करते हैं? हाँ, उसकी तक्रार की आपने बोला है कई बार?
नहीं, तकरार नहीं किया वैसी, लेकिन कचरे का ढेगार लगाते।
हाँ, कचरे का ढिगार लगा के रख।
अभी दिवाली के से ढगार है वो।
हाँ हाँ, कचरे का ढिगार।
हाँ, ये अब नीम का पत्ता गिरता पूरा झाड़ झाड़ के वहीं लगा देते हम।
हाँ, अच्छा, आप लगा देते?
हाँ, हम लगा देते, वो लोग लाके जब झाड़ के लगा देते।
हाँ, सफाई कामगार आते हैं रोज?
सफाई काम का बाय चांस आए तो तुम उठा के डालो बोलते,
अच्छा, तो उनका काम है, वो उठाते नहीं है।
वो उठाते नहीं है।
और ये जो नालियां वालियां साफ होती है?
नहीं, ये तो बाकी बाकी सब क्लियर होती।
हाँ, तो यहाँ से कौन उम्मीदवार खड़ा होने की तैयारी? इससे पहले कौन नगर सेवक था यहाँ पे?
इधर नगर सेवक सुनील काड़े था और ढोकिन बाई थी।
हाँ, अच्छा, तो सुनील काड़े कितनी बार आए प्रभाग में?
वैसे तो हमेशा चक्कर लगाते हो, राम राम होती है हमारी, नहीं ऐसा नहीं है।
हाँ, तो समस्या जानते हैं,
ढोकिन बाई भी बिल्कुल घर के जैसे संबंध है हमारे।
समस्या जानते हैं आके आपकी?
अब वैसा अपन बोलते नहीं, अब जरा छोटी सी बात क्या बोलना उसके अंदर।
हाँ, नहीं, कभी समस्या पूछते हैं आके परिसर में क्या समस्या है?
हाँ, तो वैसे पूछते ना, वो पूछते ना, वाह पूछते क्यों नहीं।
हाँ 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 हाँ, अच्छा, तो अभी आगे की तैयारी कौन से उम्मीदवार की है इस प्रभाग से?
अब देखो कौन खड़ा रहता क्या रहता, व्यक्ति देख के काम करेंगे अपन।
हाँ, क्या अगर नगर सेवक आता है कोई चुन के तो क्या अपेक्षा है नगर सेवक से?
बस नगर सेवक ही, अब नगर की सफाई होते रहे, बाकी कोई समस्या नहीं, पर्सनल समस्या कुछ नहीं है, सार्वजनिक समस्या अपनी जो कुछ है तो।
हाँ हाँ,
ये नाली की समस्या ये है कि महीने महीने भर बाद एक बार निकालते और निकाल के बाद नहीं है कि और ढिगार लगाते, उनको बोलो उठाने की तो उठाते भी नहीं। बस इतनी समस्या हल कर दो।
काकू, तुमच्या परिसरात साफसफाई होते का वेळच्या वेळी?
हो हो, होते.
जे नगर आता कोणी येतात का? कोणी येतं महानगरपालिकेचं येतं की जे आधी नगरसेवक राहून चुकले ते येतात?
म्हणजे आपले हे श्री येत ना?
येतात का भेटायला?
हो हो, येते.
हा, कचरे उचलण्यावाले येतात का?
हा, मग उचलणेवाले पण येतात.
आणि नाल्या साफ होतात का?
नाल्या साफही होते.
हा,
आपले हे येतात ना, सतीश भाऊ नाही का माहुलकर, ते येतात.
वेळोवेळी होते सगळं, वरच्यावर होते, काही समस्या नाही या परिसरात?
हो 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 हो, वरच्या 15 दिवसातून नाही, 15 दिवसातून, महिन्यातून असे येते.
अच्छा, हा, म्हणजे तशा काही प्रभागात समस्या नाहीये.
हो. नाही नाही नाही, असले तर आम्ही फोनच करते ना, हे बाई इथली.
हा हा, फोन केलं की येऊन जातात.
हा, मग ते पूर्ण ते येऊन जातात लगेच. असं कुत्रे जरी मेलं तरी येतात, असं नाही की नाही म्हणून.
तर प्रेक्षकांनो, आज प्रभाग क्रमांक 20 सुतगिरणी या प्रभागातील काही भाग आपण बघितल्या, या भागातल्या समस्या जाणून घेतल्या. काही ठिकाणी असं प्रतिक्रिया आल्या की आमच्या इथे काम होते, स्वच्छता होते, पण काही ठिकाणी असं आले की आमच्याकडे महिनोन महिने सफाई कर्मचारी येतच नाही, स्वच्छता झाली नाही झाली याच्याकडे लक्ष दिलं जात नाही. एकंदरीत संमिश्र प्रतिक्रिया या प्रभागातील नागरिकांच्या आपल्याला पाहायला मिळाल्या. या प्रभागातील उर्वरित भागात आपण पुन्हा जाऊया, तेथील लोकांच्या समस्या जाणून घेऊया की कितपत या प्रभागात काम झालेलं आहे आणि महानगरपालिकेच्या आता आगामी निवडणुकांसाठी जे त्यांचे भावी नगरसेवक असतील त्यांच्याकडनं त्यांच्या काय अपेक्षा आहेत, माजी नगरसेवकांनी काय काम केले आहेत आणि त्यांच्या काय समस्या आहेत, काय प्रश्न आहेत, नगरसेवकांशी म्हणा किंवा मनपा प्रशासनाला म्हणा. तर नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण यापुढेही जाणून घेऊया. सध्या आजच्या या भागात 20 नंबर प्रभागात सुतगिरणी इथे आपण इथेच थांबूया. या ठिकाणचा काही भाग आपण पाहिला, उर्वरित भाग आपण पुढच्या भागात आपण जाऊया त्या ठिकाणी आणि तिथील लोकांच्या समस्या जाणून घेऊया.